चलताव ना ती हगरेमाळी, त्याच्या बाजूक तांबळ्याची बारी, त्याच्या बाजूक हेळ्याची बारी, त्याच्या बाजूक काजऱ्याची माठ.
हां हां हां. हा पाणी आहे ना कायमस्वरूपी पाणी असतो, पण हा पियाचा पाणी आणि छान आहे. हा फिल्टर वरून जातो डोंगरावरून. बघा ना, असं पूर्ण हा खाली खालपर्यंत पाणी गेला आणि हा पाणी आमच्या विहिरी आहेत ना त्यांना हा पाणी भेटतो आम्हाला, यातलं पाणी भेटतो. आता आपला असं सरळ चालत जायचं, अजून खूप चालायचं आहे. काय घर मस्त घर आहेत बघा इथे, बघण्यासारखे आहे.
थंडीमध्ये यायला पाहिजे.
म्हणून हे आम्ही आज चालत आलो, हे असंच बघायला भेटेल म्हणून.
थंडीमध्ये.
धन्यवाद. हा, आता आम्ही यांच्याकडे आलो, आम्हाला चाय पाण्याची सोय केली चांगली यांनी, आणि आता आम्ही पुढे चालत चालत चाललो. तर मित्रांनो तुम्हाला आता मी दाखवतो आमच्या ओवळ्या गावातील तलाव. हे सड्यावरती असलेला तलाव आता आता आपण बघूया. तर आपण आता तलाव बघितला, आता जाऊया धबधब्यावर, धबधबा बघायला आपण, कारण की जितका फिरेल ना तेवढा मा कमी आहे माझ्या गावी. ओवळ्या गावी असे सगळं निसर्गरम्य हे सगळं पावसामध्ये बघायला भेटते. हो हो, एक नंबर यार, मस्तच निसर्गाने नटलेले माझे Ovaliye गाव. नमस्कार मंडळींनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या गावात असे ओवळ्या गावी. तर आज मी काका आहे आमचे भावोजी ओझर धबधब्यावरती चाललो. आमच्या गावी ओवळ्या गावचा ओझर धबधबा ओझरात असा ना, तर आम्ही ओझरात, तर आम्ही लास्ट टाईम पण दाखवली आहे.
वजरा विचारात नाही वजरा. हां, वजरा पहिले पहिले तळ्यात जातलो
हां, तर लास्ट टाईम मी पहिली व्हिडिओ दाखवली आहे लास्ट टाईम पण धबधब्याची, ओझर धबधबा दाखवला आहे तुम्हाला. पण आम्ही ते वांगणवाडीवरून बाईक घेऊन गेलेलो, तिथून खांदाण्याच्या घराकडे जाऊन चालत गेलेलो. पण आता आम्ही आमच्या घरापासून सड्यावर जाऊन तिथे तलाव आहे ते दाखवून आम्ही पुढे चाललो चालत चालत खाली उतरतो.
खाली.
म्हणजे आम्ही या टायमाला भरपूर चालत चाललो आहे. कसं माहिती आहे, जरा बघायला पण बरं वाटेल, तलाव बघायला भेटणार, धबधबे छोटे छोटे ते बघायला भेटणार. तर आता हे तुम्ही बघा व्हिडिओ, ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडे तर नक्की लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, सीताराम काका भावाजी एकदम रेडी. आणि अरुण काका येतात अजून पाठवून, ते बघा कॅब घालून आलेत. <laughs> येतात येतात. हा बघा, हा रस्ता देवळाकडे गेला आणि आता आम्हाला या रस्त्याने जायचं आहे सरळ चालत, आणि इथून आमच्या निर्गुण निर्गुणवाडीमध्ये गेला. तर आता आम्ही इथून सरळ चालत चालत जाणार आहोत जसे सड्यावरती.
सड्यावर.
पण आम्हाला आम्हाला तिघांनाही रस्ता दाखवणार आहे हा एकमेव माणूस, आमची काका <laughs> सीताराम काका. <laughs> हे आम्हाला घेऊन चाललेत आता तिथे.
आणि आता काय पावसाचा पत्ता नाही.
पावसाचा का पत्ता नाही, सकाळ रात्रभर लागत होतो पाऊस.
फोनवर बोला बोला. हो काका, ही कुठची मळी आहे?
हगरी माई शी म्हणतं काय?
<laughs> तर ही आता आगरी मळी आहे.
अरे अरे एका आता माझीच जातलो वरते, माझी.
आता इथून आम्ही चाललो आहे. माझी एक जातो ना वरती.
नंतर सत्यवान निर्गुणाच्या मळयेत जातलो आणि थंयसून सड्यार
ओके. आता हे चढाव आहे ना, जाम भारी आहे. गाडी येते वरपर्यंत, पण काका बोलले ना चालत जाऊया.
भाकरी जिरली
चलत मग
हा
येपर्यंत भाकरी जिरली.
आता थंयसून जातो तरी केवढा चला चला तर एकाच ठिकाणी जाऊन येणार असतो.
भाकरी आहे ना जिरली. आता हे बोलतात की तुम्हाला सगळीकडे स्पॉट दाखवत दाखवत जातो, म्हणून चालत जाऊया. ठीक आहे आता.
ही चलताव ना ती हगरी माळी, त्याच्या बाजूक तांबळ्याची बारी, त्याच्या बाजूक हेळ्याची बारी, त्याच्या बाजूक काजऱ्याची माठ आणि त्याच्या बाजूक एक धरण धरण त्याच्यावर ते सडो खोरी कोरी
हां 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 धरा ना हां ओके.
खोरी म्हणजे लक्षात ठेव. आणि ही ही या चलताव ना ती माझी सगळी माझी आहे, निर्गुणांची माझी.
माझी ओके ओके.
ना खाली उतारला असला काय
या हे चढ चढाव आहेत असे. घामाघूम झाला झाला बरं आहे ना.
अजून वर आहे. पावसाळ्यात घामाघूम.
पावसाळ्यात घामाघूम होतोय. हां पावसाळ्यात घामाघूम होत होता आता.
अरे घाम घाम
हा गौरोडो गाव को जाता जाता जे त्या ज्या स्पीडने येईल त्या स्पीडच्या पेक्षा डबल भागतो मग आपण.
नाही काय
आम्ही आता टॉपवर पोचलो डायरेक्ट ना, एकदम टॉपवर आलो. हे डोंगर बघा. आता ह्या रस्त्याने जायचं आहे सगळं काका, ह्यांना जायचं ना. आणि ह्याकडे गेलो परत क्रेशर असतं ना पुढे.
ह्यो केशरवर खोरी
हां याकडे हा रस्ता.
हे झाड आहे ना, त्याचं हे बघ केवढा मोठं आहे.
हां इथून डायरेक्ट क्रेशरला रस्ता जातो. आता आम्हाला इथून जायचं आहे या रस्त्याने.
हे आहे की पुढे झाड माहित नाही, खोड आहे ना खोड, असं मोठंच्या मोठं आहे.
काय आहे झाड आहे? हां हां
त्याशी आलेलो ना निकिताने.
तुम्ही वरपण गेलेला पूर्ण.
हो पूर्ण खालीपर्यंत, जोपर्यंत रस्ता नाही संपत तोपर्यंत.
चला तर आम्ही असे चाललो चालत. अरुण काका तुम्ही अजून फिट आहेत आपण. द बघा ना एवढा चढाव चढलो आपण, वीस मिनटं चालतो आणि हे सगळ्या चढावर तरी काय दम नाही लागला तुमका.
दमायचं नाही.
गाडी आता ही ठेवचे लागणार आहे.
गाडी असती तर गाडी ठेवू लागले असते. हां
आपण तिकडनं मग परत खाली जाऊन परत
तिथूनच वर
वरती आहे, खाली यायला लागला असता. हो हां बाश
आपली लोकां हिवाळा कोई हिवाळा कोई घरीवाडी मुळयेवाडी केसरकरवाडी या निर्गुणवाडी सगळी ही बौद्धवाडीपासून दहा वाडीची माणसं आहे ना चालायची गुरुवारची.
ट्रॅकिंग चालू आहे. हां हो गुरुवारची बाजारात. हां
आणि आता कोण योग मागत नाही.
आता गाड्या झाली ना, गाडी नाही येतात आता.
आता रस्ते झाले हे, आता आपण ट्रॅकिंग करतो म्हणून. हम्म, झोप लागते चांगलीच.
तर पिऊ शकतो पाणी ना.
हो, स्वच्छ पाणी आहे आणि फिल्टरवरून होतो डायरेक्ट डोंगरातून. हा पाणी आहे ना कायमस्वरूपी पाणी असतो, पण हा पियाचा पाणी आणि छान आहे. हा फिल्टरवरून होतो डोंगरावरून. बघा ना, असा पूर्ण हा खाली खालपर्यंत पाणी गेला आणि हा पाणी आमच्या विहिरी आहेत ना त्यांना हा पाणी भेटतो आम्हाला, यातला पाणी भेटतो. आता आपल्याला असं सरळ चालत जायचं, अजून खूप चालायचं आहे.
या साकाचा गावी, साकाचा साकाचा गावी, ह्या गावी ज्या दिसताना खाली ना साकाचा गावी नागर उचलले दिवशी ना दिवशी ना ना दिवशी ना या गाडीवर असा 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 गोले गोले लावून होती.
ठीक आहे. ओके.
पडले डायरेक्ट धब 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 धब.
याच्या पुढे फिल्टरची झक मारतो.
फिल्टर पाणी बघा ना थंड आणि मुंबईचा आणि एकदम स्वच्छ पाणी आहे.
याचा मुंबईचा
चला आता आता आम्हाला असं डोंगर चढून जायचं आहे.
त्याला
उतरायचे
हा, इथून गणपती घेऊन उतरतात ना.
अगोदर पहिले आपले लोक ना टोपले गणपती आणि तेव्हा रामा मंदिराकडे गणपती असायचे.
हो
ते गणपतीच्या आदल्या दिवसापासून सुरुवात ना ती ह्यांना उतरायचे गणपती घेऊन.
हो, हा बघा पाणी अजून खाली असं चाललंय. चला आता मेन जी व्हिडिओ दाखवते तुम्हाला ती दाखवतोय, कारण धबधब्याची तर अजून भरपूर वेळ आहे आम्हाला तिथपर्यंत पोहोचायला. तोपर्यंत हे असे वाटेत दिसतात काय ना काय आम्हाला ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओद्वारे. आता हे असे खडके आहेत बघा मोठमोठे, हे चढून आम्हाला जायचं वरती.
इंग्रज इथे यायला घाबरले.
इंग्रज इथे यायला घाबरले, बरोबर बोललात. हो, आमच्या इथे हे बघा इथे घर आहेत,
आपले लोक इली काहींचं पाणी बिणी पिऊ
इथे घर आहेत बघा मस्त अशी एकदम डोंगरावरती घर आहेत.
आणि शेरडा लोकांना शेरडा नाही मेंढा ह्या सडारच हवी.
ह्यांना बघा ना किती मस्त मजा आहे ना इथे, हवेशीर एकदम चांगला, थंडीमध्ये एक नंबर.
थंडीमध्ये भारी असेल ना, वरती काय दिसणारच नाही घंटाभर.
आणि <laughs> हे बघा काय घर, मस्त घर आहेत बघा इथे, बघण्यासारखे झाले.
नाही नाही नाही, एकदम थंडीमध्ये
थंडीमध्ये यायला पाहिजे,
म्हणून हे आम्ही आज चालत आलो तर असंच बघायला भेटेल म्हणून.
तुझी बँक घेऊन
थंडीमध्ये ना
तो बिचारी लोक कुकर
चालत आलो.
चालतच घेऊन येतो त्यांना.
लागलो कुकर लागलो
नाही तो लाटबीट चढतात हे सगळे,
सर्व सर्व
सगळे लाईट आहे तिथे.
सगळे चढणारे आहेत.
तर आता खरवताचा घर, ता त्यांना नाऊचा घर, ह्या आकल्याचा घर.
हे बघा कोंबे,
दोन दोन गाडी
बाजूबाजूला घर आहेत. हा,
हा, हे काय स्कूटी घेऊन यायला पाहिजे चुपचाप.
इथे आली असती ना. चल मित्रा, धन्यवाद. हा, आता आम्ही यांच्याकडे आलो, आम्हाला चाय पाण्याची सोय केली चांगली यांनी, आणि आता आम्ही पुढे चालत चालत चाललो. नाव सांग तुझं एकदा.
वैभव खरात.
वैभव खरातच्या घरी आम्ही थांबलो. आता वैभवनी मला फक्त स समोर बघितलं नाही, त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलेलं मला, म्हणून त्यांनी लगेच ओळखलं नाही, पण हेंका ओळखलं नाही लगेच. <laughs> ओके चला, धन्यवाद मित्रा. चल चल, thank you. चला आता आम्ही वाटेक लागलो. आता तलाव भेटतो ना आमका.
अरे इथे पडवळ लागली,
तवशी ठेवा. हा, येतोय पुढच्या महिन्यात मी.
पडवळ लागली.
मस्त पठार आहे ना,
मग
आमची गावी तरी
इथे येऊन कॅम्पिंग करायला पाहिजे.
इथे येऊन कॅम्पिंग केला पाहिजे.
असतो तुका त्या झाडा सांगा वरचे रस्तो का नव्हता
थंडीत जाऊन बॉनफायर वगैरे करायची.
तर आता मित्रांनो आम्ही सड्यावरती पोचलो आणि इकडचा नजारा तो देखावा दिसतोय निसर्गरम्य, तर हे खरोखर बघण्यासारखं आहे. आणि इथे आम्ही येताना चालत आम्हाला जरा दमलेलो, पण आता इथे आल्यानंतर काय वाटत नाही, असं वाटतं की मस्त मजा आली. तर आपण आता पहिला तलाव बघूया, तलाव दाखवतो, त्याच्यानंतर आपण धबधब्याकडे जा चालत जायचं आहे. का बरं ना, मस्त
मस्त एकदम one day picnic.
One day picnic trekking झाली आमची, ॲक्च्युली ट्रॅकिंग एवढा चालत चालत. तर आपण आता तलाव बघितला, आता जाऊया धबधब्यावर, धबधबा बघायला आपण, कारण की जितका फिरेल ना तेवढा मा कमी आहे माझ्या गावी. पुढे गावी असे हे सगळे निसर्गरम्य हे सगळं पावसामध्ये बघायला भेटते, जेवढं फिरेल तेवढं कमी आहे. पण आता जे मेन व्हिडिओ दाखवायची आहे धबधब्याची, तिकडे जाऊया आपण. आता अजून आम्हाला भरपूर चालायचं आहे. कच्चा रस्ता हळू सांभाळू ना.
रोज येत नाही म्हणून
हो ना, तरी वाट झाली असती चांगली.
धरा कोणतीच नाही किती वर येत
हो ना, म्हणून मी ही चप्पल पावसाळीच घेऊन आलो येताना, हे फिरायला पण बरी पडते ना. हा हो बरोबर बोललो, तो कच्चा रोड. हा
रे.
हा पाणी बघा, आता धबधबा जवळ आलाय, दिसायला सुरुवात झाला तर थोडा अर्धा अर्धा धबधबा. हा वाहता पाणी आहे का, मस्त थंड थंड पाणी आहे. धबधब्याचा आवाज यायला लागला आता.
ऑलमोस्ट आता आम्ही पोचलो आहोत. आवाज यायला लागलाय धबधब्याचा. एक तास फिरून चालत येऊन आम्ही आता पोचलो धबधब्याकडे. फिरत फिरत गेलो बाबा. हा तरी मजा असते जरा वेगळीच, रानातून फिरत फिरत येणे, ट्रॅकिंग करत.
हम्म.
आता असं कुठे फिरायला भेटते मुंबईला?
हो हो.
पण तिकडनं पंधरा मिनिटं कोणत्या हिशोबाने होती इकडे यायला?
कुठे? हो हो हो, तरी आता पाण्यात उतरता असा झालाय. हा बघा पाणी असा खाली चाललाय सगळा. हो हो, एक नंबर यार, मस्तच. निसर्गाने नटलेले माझे Ovaliye गाव. तर फायनली पोचलो इकडे. हा बुळबुळीत आहे दगड. आता जातो मस्त की एन्जॉय करतो. जास्त वरती जात नाही, लास्ट टाइम वरपर्यंत गेलेलो, पण आता थोडा इथपर्यंतच थांबतो, कारण बुळबुळीत आहे दगड म्हणून. ओके, पाणी बघा ना का मस्त आहे ना, स्वच्छ एकदम जबरदस्त.
पाणी येतो.
जा तुम्ही. वाव, इथे इथे मी पण येत आहे. हा खड्डा आहे. हा एक नंबर.
सगळीकडे पाणी पुरलेलं. ही ओवी आपली छान, ओवी आपली छान.
फोटो काढा.
मारा मारा मारा.
फोटो मारू.
पाणी पाणी घेऊन जातो रे. पाणी फोर्स मध्ये आहे.
कोण पाणी
पाणी आहे ना, जबर पाणी जबरदस्त फोर्स मध्ये आहे.
अरे वरचा पाऊस असतो तर सगळा ह्याच्यावरती पाणी येणार. पाऊस कमी आहे, काय नाही.
भारी हा, एक नंबर.
उजेड येईल उजेड. अ, अ, अ. बापरे. असं उतरायला लागते. असं. आ, आ. तर मित्रांनो, धबधब्यावर मस्त फिरून झाला माझा. तुम्हाला मी कसं यायचा म्हणजे ॲक्च्युली दोन रस्ते, एक वांगणवाडीकडून पण आहे आणि आमच्या घराकडून पण आहे. पण आम्ही आता या टायमाला मी आमच्या घराकडून आलो, पण फिरत फिरत आलो, सड्यावरून आलो, मजा आली फिरायला. तर मी सांगतो काका, ते सांगू शकता सगळ्यांना यायला, आपल्या गावची शान आहे ओझर धबधबा. हां हां तर मग कसं माहिती आहे, फक्त इथं आलात तर मोस्टली सांभाळून या, कारण दगडी आहेत ना एकदम बुळबुळीत झालेली आहेत, पाय घसरत आहेत. मला सु लागलाय स्वतःच्या पायाला माझ्या गड्डा खडक आहे ना तो लागला आहे. आणि इथं आल्यानंतर एकदम काळजीपूर्वक या. खाली जे आहे ना धबधबा, मी आता दिसलो तुम्हाला होतो, तिथपर्यंत जाऊ शकता तुम्ही, त्याच्यावरती जाऊ नका कारण भरपूर वरपर्यंत आहे आणि पूर्ण बुळबुळीत झालं आहे. आणि इथे जर आलात तर काळजीपूर्वक या, आलात तर इथे ड्रिंक करून येऊ नका आणि इथे पिऊ नका, कारण काचा बिचा इथे फुटतील, तुम्ही फोडशाल बिडशाल पिऊन. पण मोस्टली इथे आल्यावरती काळजी घ्या. आपली ओझर धबधबा आमच्या Ovaliye गावाची एक शान आहे. आणि मी लास्ट टाईम मी व्हिडिओ दाखवलेली, या टायमाला पण मी व्हिडिओ दाखवली. पण या टायमाला काका, अरुण काका, आमचे भाऊजी आम्ही आलो. लास्ट टाईमला माझे जेव्हा आपले वांगणवाडीचे मित्रमंडळ होते, लहान मुलं होती, त्याच्यासोबत आली, मजा आली. आणि असेच आता मी तुम्हाला छान छान या पावसाळ्यामध्ये आपल्या Ovaliye गावातले एक एक छान छान व्हिडिओ दाखवणार आहे. आणि जर आता तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ. ओके सर, काका बोला ओम साईराम. चला बाय बाय बोला काका. हो भाऊजी, चला मग बाय बाय. लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. चला बाय बाय, टेक केअर. तर आता जेवढा आपण आलो तेवढा परत चालत जायचं आता आपल्याला एक तास. हां लवकर जाऊ आता.
बघा, ही बालवाडी.
हम्म. बालवाडी आणि ही वायंगणवाडी.
हो, आणि ही वांगणवाडी. हे बघा, अरुण काका फणस पिकलेला घेऊन जाता. आता आम्हाला वाटेत जाता जाता फणसाचा वास येत होता, सुगंध येत होता चांगला.
आणि आता आतलाच वास यायला लागला.
आता लय यायला लागला ना, तर आम्ही बघितलं तर इथे फणस पिकलेला होता, तो आता काढलाय, आता घेऊन जातोय. आवाज रसाळच फणस हा.
हातामधून पाडणार पडणार.
<laughs> हा हम्म, वाडा इथेच बघू, इथेच खाऊया.
हो का?
ढोर मारत होतो आधी, पूर्ण हे झालाय. हा, असं का झाला तो चांगला? हे बघ, हे बघ, हे बघ, वाक, ऊ, ऊ. ही बघा, ही Ovaliye आहे, आमची शाळा नंबर एक आहे. इथून आता आम्ही चालत चाललोय.
घे घे घे.
आपण
अरे ते वाटेन आपण वर चढलो. हा, आणि हा, आणि सड्यावर संपूर्ण पिरान जानूचा हे समाधी वगैरे बघून, तळा बघून आपण वज्रात गेलो.
हा त्या डोंगराच्या इथून वाटेन वर चढलो आपण. हो
वज्रात गेलो. वज्रात ना तुम्ही आपल्या आंघोळ बिंघोळ केलास, वरती ते ह्या काढलास, माझे एक फोटो मारलास आणि बस आपण पूर्ण गाव फिरत आता बारा वाटा ह्यो बारा वाटा.
हो गेलो. हे बघा, हे आता आमच्या आतल्या रोडला गेलो आम्ही, तिथून गेलेलो त्या रोडनी वरती या डोंगरापर्यंत. आता या रोडला आलो, देवळाकडच्या देव रोडला आहे ना आमच्याकडे यायला, तिकडून आता आम्ही आतमध्ये आलो चालत चालत. बघा, या रोडने आम्ही गेलेलो सरळ चालत. हा रस्ता आमच्या घराकडे गेला आणि आम्ही आता ना येताना इथून आलो. हे बघा, आता बस झाला, दाम दमलंय, आता व्हिडिओ स्टॉप करतो. Bye bye.